कोल्हापूरपासून दहा ते बारा किलोमीटर असले वर असलेल्या कात्यायनी मंदिराकडे आज आम्ही चाललेलो आहे. मंदिराचा परिसर आणि मंदिराकडे जाणारा रस्ता हा निसर्गरम्य वातावरणाने नटलेला आहे. असे मानले जाते की हे मंदिर एक हजार वर्षापूर्वीचे आहे. हे एक स्वयंभू मंदिर असून कात्यायनी देवीने अत्याचारी महिषासुराचा वध करण्यासाठी उग्र रूप धारण केले होते. या मंदिरात देवीच्या अष्टभुजा तलवार आणि ढाल धारण केलेल्या मूर्तीची स्थापना आहे. मंदिराच्या समोरच अमृतकुंड आहे. जवळजवळ पंचवीस फूट खोलीचा हा अमृतकुंड आपल्याला इथे पाहायला मिळतो. सोबतच मंदिराच्या मागच्या बाजूला परशुराम तीर्थ हेही बघायला मिळते आणि या साईडला जे आहे ते रेणुका देवीचे मंदिर आहे आणि पूर्ण परिसर हा झाडाझुडपांनी वेढलेला आहे. इथं या मंदिरामध्ये आल्यावर खूप प्रसन्न वातावरण आपल्याला वाटते आणि नवरात्रीची तयारी इथे चालू.